नमस्कार, मी रवींद्र माने, भारतीय मजदूर संघ सातारा जिल्हा अ, जनरल सेक्रेटरी असं माझ्याकडे दायित्व आहे. कालपासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा च्या मागण्यांसाठी, कंत्राटी कामगारांच्या मागण्यासाठी या कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही धरणे आंदोलन करतो आहोत. धरणं धरणे आंदोलन क- करत करत असताना मागच्या दीड ते दोन वर्षापासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला आम्ही यांच्या मागण्याविषयी, प्रलंबित मागण्याविषयी खूप वेळा मागणी केली होती. माननीय साम कामगार आयुक्त सातारा यांच्याबरोबर खूप बैठका झाला, पण जीवन अ, प्राधिकरणाच्या कॉन्ट्रॅक्टदार त्या ठिकाणी उपस्थित राहिले नाहीत. एकच फक्त मिटिंगला त्या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यानंतर दीड वर्षात ते उपस्थित राहिले नाहीत. त्यामुळं खूप पत्रव्यवहार झाला, बोनस विषय आहे, बाकी सगळे विषय आहेत. या विषयावर चर्चा करता करता जर कामगारांचे जर प्रश्न सुटणार नसतील, कॉन्ट्रॅक्ट कामगार आहेत याचा अर्थ असा नाही की त्यांच्यावर अन्याय झाला पाहिजे. भारतीय मजदूर संघ ही देशातली एक क्रमांकाची कामगार संघटना आहे आणि एक क्रमांक एक नंबरची कामगार संघटना असताना कामगारांच्यावर अन्याय ज्या ठिकाणी केला जातो त्या ठिकाणी भारतीय मजदूर संघ अ, पूर्ण ताकदीने या ठिकाणी उभा राहतो. अ, आजच कलेक्टरांच्या माध्यमातून माननीय सहाय्यक कामगार आयुक्त सातारा या, या ठिकाणी कार्यालयामध्ये त्यांच्या अ, या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे पदाधिकारी, कॉन्ट्रॅक्टर, युनियन आणि संघटनेचे पदाधिकारी अशी एक कॉमन बैठक झाली. या बैठकीमध्ये जे सामाजिक सुरक्षेचे विषय आहेत ते सामाजिक सुरक्षेचे विषय सगळे विषय संपलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं की लो या कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टदारांनी आजपर्यंत कुठलीही गोष्ट या कामगारांना दिली नाही. फक्त त्यांना धमकावणं आणि तुला कामावून काढून टाकणं ह्याच गोष्टी फक्त त्यांनी आजपर्यंत केला. सहाय्यक कामगार आयुक्तांच्या म-, बरोबरच्या या बैठकीमध्ये त्यांचे पेमेंट स्लिपचा विषय आहे, ई एस आयचा विषय आहे, पी एफचा विषय आहे, ग्रॅज्युएटीचा विषय आहे, त्यानंतर त्यांना पेमेंट स्लिपचा विषय आहे, हे सगळे विषय या ठिकाणी त्यांना देतो म्हणून सांगितलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा बोनसचा विषय होता. हा बोनसचा विषय त्यांनी दिला दिला पाहिजे. एम जी पी हे आम्हाला बोनसचा विषय, बोनसचे पैसे देत नाही असं कॉन्ट्रॅक्टरचं मत होतं, पण सहाय्यक कामगार आयुक्तांनी त्यांनी स्वतः सांगितलं की तो एम जी पी ही देत नसेल तरी ते कॉन्ट्रॅक्ट कामगार तुमचे आहेत, त्यामुळे तुम्हाला हा कामगार कायद्यानुसार बोनस हा दिलाच पाहिजे. एक मोठा विजय आपला आमचा या ठिकाणी झालेला आहे. तीस तारखेपर्यंत आम्हाला सगळ्यांना सांगितलं आहे की तीस तारखेपर्यंत या सगळ्या गोष्टी आम्ही मान्य तुम्हाला सगळ्या पूर्ववत करू. जर तीस तारखेला या मान्य झाल्या नाहीत तर एक तारखेपासून आम्ही पुन्हा मा-, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे ऑफिस आणि कलेक्टर ऑफिस अशा दोन्ही ठिकाणी मंडप टाकून अमरण उपोषण आंदोलन, आंदोलन करणार आहोत, असा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे.